सैनिक टाकळी जनरल गट 1 लाख रुपये मैदान, जनरल अ गटाची गाडी आहे. पाटील रेल्वे भिलवडी हिंदकेसरी ब्रेकफेल पाहिजे. हिंदकेसरी विजय लेंडवे यांचा सराटी फाकड्या, गाडीवान संजू अण्णा आगळगाव. सैनिक टाकळी जनरल अ गटाची जोडणा आहे. सचिन मदने यांचा दानोळी फाकड्या आणि पैऱ्याचा बैल सायलेंट वशा. मालकांचं नाव काय? युवराज शिंदे, कोल्हापूर. गाडीवान अमर उर्फ गॅस्को शिंदे, दानोळी. जनरल अ गटाची गाडी आहे. सैनिक टाकळी जनरल ब गटाची गाडी आहे. पाटील डेरी भिलवडी यांचा घरची जोडणा किरण्या आणि बुलेट. जनरल ब गटामध्ये गाडी सुटणार आहे. गाडीवान आहेत संजू अण्णा आगळगाव. सैनिक टाकळी जनरल गट 1 लाख रुपये जनरल अ गटाची गाडी आहे. शिवशक्ती जंगम साहेब औराळ हरण्या, शरद शेठ माने करंजे यांचा गजा, हिंदकेसरी गजा. गाडीवान आहेत शिवादादा कुर्डू. जनरल अ गटात गाडी सुटणार आहे.
छोटा प्रकाश पाटील आणि महेश पाटील पारडे.
जनरल ब गट.
जनरल बगटात पाळणार आहे.
सैनिक टाकळी जनरल ब गट. गाडीवान
गाडीवान तुकाराम मुलगे.
तुकाराम हुलगे. पाळणा हाच ना?
हा, दानवाडचा पाळणा.
दानवाड पाळणा. सैनिक टाकळी जनरल ब गटाची गाडी आहे, सांगा.
संग्राम धडे सिद्धेवाडी स्वतः जोडणा फायटर भाईजान सिद्धेवाडी चिमण्या, गाडवान बंडामामा सिद्धेवाडी.
घरची जोडणा.
घरची जोड.
सैनिक टाकळी जनरल अ गटाची गाडी आहे, सांगा.
बंडासवे घरची जोडणा, भुजार नाग्या आणि फायटर सोन्या.
गाडीवान?
गाडीवान सतीश अप्पा बेंद्री.
मागे एकदा सांगायचं नाव.
तो भुजार नाग्या, तो फायटर सोन्या.
सैनिक टाकळी 1 लाख जनरल अ गटाची गाडी आहे, सांगा.
राजीव नाना थोरात दानोळी कॅडबरी वश्या, नामदेव जानकर अंकले गुलब्या.
मुलगा. गाडीवान कोण आहे?
गाडीवान तुकाराम हुलगे.
हिंदकेसरी तुकाराम हुलगे गाडीवान. सैनिक टाकळी जनरल गट 1 लाखाची जोडणा.
सैनिक टाकळी जनरल गट 1 लाखाची जोडणा सांगा.
महेश बोंद्रे हरिपूर बुलेट छब्या. तुकाराम शेळके वाशान अक्षा.
वाशान. गाडीवान नितीन महाराज.
गाडीवान कोण आहे?
नितीन महाराज.
नितीन महाराज रामपूर. सैनिक टाकळी जनरल ब गटाची गाडी आहे.
अमोल चव्हाण आरवडे बलजा.
हा दुसरा. सचिन पाटील कोल्हापूर.
सचिन पाटील कोल्हापूर हरण्या.
कॅप्टन गाडीवान.
गाडीवान नितीन महाराज आहेत.
नितीन महाराज रामपूर. सैनिक टाकळी जनरल अ गट 1 लाखाची जोडणा सांगा.
टोपकर चिमण्या, अरुण टोपकर चिमण्या.
अरुण टोपकर कळंबा यांचा टोपकर चिमण्या. हा.
बाशिंग बावरा म्हैसाळ हर्षद बोलणार.
बाशिंग भावरा.
बाशिंग बावरा.
गाडीवान.
गाडीवान बबुल बसतर.
बबलू बस्तवडे.
गावगन्ना सैनिक टाकळी प्रशांत शिरट्टी, सज्जन खांडेकर कुडनूर, 2 नंबरचा मानकरी सर्जा हरण्या.
गाडीवान.
संभादा कुडनूर.
2 झाला.
2 झाली गाडी.
सैनिक टाकळी जनरल गट 1 लाखाची जोडणा.
विलास पळोकर बागेवाडी बुलेट हौशा.
कुणीकडे जातो?
संतोषदादा पाटील कळंबा डेंजर सुंदर्या.
सुंदर. गाडीवान.
संभाजी पाटील कुनूर.
संभाजी पाटील कुडनूर. कुठे नंबर झालेला याच्यापूर्वी?
HF deluxe गळत गेला 3.
गळत गेला 3 नंबर झालेला याच जोडण्याचा.
हा.
सैनिक टाकळी जनरल ब गटाची जोडणा आहे सांगा.
हा एरंडोली वशा. तो आष्टा नाग्या.
मालकांची नावं?
शे बबलू पाटील.
ते
तो आष्टा नाग्या.
गाडीवान कोण आहे?
दिगू खरात.
दिगू खरात. त्यांचं गाव कुठलं?
बेडग.
बेडग. जनरल ब गटाची जोडणा आहे. सैनिक टाकळी जनरल ब गटाची जोडणा आहे सांगा.
ढवळीचा विशाल डॉक्टर ढवळे, बैलाचं नाव सोन्या. ते अरविंद फोटो, त्याचं नाव कोण? गोसरोड पाखऱ्या.
गाडीवान.
गाडीवान गुंडू सलगर.